नमस्कार, आपण पाहता tv9 Marathi. मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. सुरुवात करतो एका मोठ्या बातमीनं. Metro Carshed साठी इतर जागेची शोधाशोध सध्या सुरू आहे. पहाडी गोरेगाव जागेची नगरविकासकडे मागणी केल्याचं आता माहिती मिळते. ठाण्यातील मोगरापाडा भागातील जागेची देखील मागणी केली आहे. पहाडी गोरेगावच्या जागेवरनं सोमय्या यांनी मात्र आता टीकेची झोड उठवली आहे. सरकार आता कारशेडसाठी खाजगी जागा घेणार, जागेसाठी 4800 करोड खर्च करणार. किरीट सोमय्या यांनी ठाकरे सरकारवर आता टीका केलेली आहे.
शिवसेनेचा भगवा आता हिरवा झाला आहे. त्यांना मुंबई महापालिकेत परत सत्ता हवी आहे. त्यांचा अध्यक्षांनी, मुख्यमंत्र्यांनी मुंबईची मेट्रो बंद पाडली. मुंबईचे महापौर एसआरएचे गाळे ढापतात. शिवसेनेचा महापालिकेचा नेता हा कॉन्ट्रॅक्टरना धमक्या देतात. शिवसेनेची मुंबई महापालिका 2 कोटी 55 लाखाच्या जागेसाठी अल्पेश अजमेरा बिल्डरला 900 कोटी रुपये देतात. म्हणजे मुंबईची वाट लावण्यासाठी, लुटण्यासाठी परत सत्ता हवी आहे का?